शिवनाकवाडी येथील विषबाधित नागरिकांना छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोद पाटील यांची भेट. शिवनाकवाडी व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना कल्याणीताई देवीच्या यात्रेनिमित्त 4 तारखेला महाप्रसाद दरम्यान शिवनाकवाडी, शिरदवाड, माणगाव येथील अनेक नागरिक भाविकांना विषबाधा झाली होती. दरम्यान सदर बाधित नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. सदरचा आकडा हा हजारच्या घरात गेला होता. लहान सहान लेकरे, माता, माऊली, ज्येष्ठ नागरिक यांना सदरची विषबाधा झाली. तदनंतर प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून बाधितांना सावरण्याचा प्रयत्न करत काहींना इंदिरा गांधी शासकीय रुग्णालय इचलकरंजी येथे उपचारासाठी हलविले, तर काहींना शिवनाकवाडी गावातील शाळेमध्ये उपचार सुरू केले. आज परिस्थिती काहीशी आटोक्यात आली आहे, तर काही रुग्ण अजूनही उपचार घेत आहेत. आज सकाळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रमोददादा पाटील यांनी सदर IGM रुग्णालय येथे भेट देऊन सदर सर्वच वार्डातील रुग्णांची व्यक्तिगत भेट घेऊन विचारपूस व डॉक्टरांशी चर्चा केली. यावेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती ग्रुपच्या वतीने सर्वच बाधित रुग्णांना नारळ पाणी देऊन लवकरात लवकर सर्वजण बरे व्हावेत अशी इच्छा माननीय प्रमोद दादा पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष माननीय रोहितभाऊ मलमे, राज्य संपर्क प्रमुख माननीय संतोषभाऊ काळे पाटील, हातकणंगले तालुका प्रमुख माननीय रोहितभाऊ शिरोलीकर, इचलकरंजी शहर प्रमुख विकीभाऊ जावळे, उपशहर प्रमुख नागेशभाऊ अपचारी, शिरदवाड विभाग प्रमुख माननीय प्रमोदभाऊ बत्ते, प्रणवभाऊ होगले यांच्यासह सर्व पदाधिकारी मावळे उपस्थित होते.